जिल्हा परिषद प्रचारार्थ वेंगुर्ला येथे मंत्री नितेश राणे यांची कॉर्नर सभा घेण्यात आली. त्यावेळी बोलताना राणे म्हणाले की इथे राणे साहेबांचा शब्द म्हणजे अंतिम शब्द आहे. इथे जी वळवळ आणि हिंमत केली गेली आहे ती योग्य वेळी बंद झाली नाही तर 9 तारखेनंतर 10 तारीख आहे हे लक्षात ठेवावे. मंत्री नितेश राणे यांची भर सभेत बंडखोर उमेदवाराला धमकी, अशा वक्तव्यामुळे निवडणुकीत काही परिणाम जाणवेल का?
सरकार साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि सचिन देसाईजींचं जे काही थोडक्यात भाषण ऐकलं त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी त्याच्यातून मांडलेले आहेत. इथे येत असताना मी जी माहिती थोडी घेत होतो, मला सांगितलं गेलं की इथे काही संभ्रम निर्माण करण्यात आलेला आहे, एक कन्फ्युजन आहे. तर आश्चर्य असं वाटतं की ज्या निवडणुकीचं नेतृत्व सन्मान्य राणेसाहेब करतात तिथे कन्फ्युजनसाठी काही स्कोपच नसतो, काही संधीच नसते. तर आमच्याकडे सन्मान्य राणेसाहेबांनी सांगितलेला निर्णय, घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो आणि तो निर्णय बदलण्याचा अधिकार आम्ही कोणालाच दिलेला नाही. आणि म्हणून इथे जे काही थोडी वळवळ सुरू आहे, इथे जी काय थोडी हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तो योग्य वेळी अगर बंद झाला नाही तर 9 तारखेनंतर 10 तारीख उजाडेल हे काही लोकांनी लक्षात ठेवा. म्हणून राणे साहेबांचा शब्द मानणारा कोणी असेल, राणे साहेबांचा शब्द न मानणारा कोणी असेल, त्यांना कोणालाच या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची हिंमत आम्ही तरी करायला देणार नाही.
वेंगुर्ला आणि नारायण राणे यांची गुंडगिरी हे एक समीकरण आहे. नारायण राणे पुरस्कृत गुंडगिरी वेंगुर्ल्यामध्ये चालते, म्हणूनच नितेश राणे अशा पद्धतीची धमकी देत असतील. निवडणूक आयोगाने याची दखल घेऊन नितेश राणेंवर कारवाई करावी आणि आम्ही तशी मागणी करणार असल्याचे माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटलंय.
वेंगुर्ला आणि नारायण राणेंची गुंडगिरी याचं एक समीकरण आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये नारायण राणे पुरस्कृत गुंडगिरी ही वेंगुर्ल्यामध्ये केली जाते आणि म्हणूनच त्याच्याच पार्श्वभूमीवर त्यांनी धमकी दिलेली असेल, त्याची माहिती आम्ही नक्की घेऊ. पण ह्या धमकीची दखल ह्या जिल्ह्यातल्या निवडणूक आयोगाने घेण्याची आवश्यकता आहे. ह्या धमकीची दखल पोलीस प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे आणि धमकी दिल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आम्ही आमच्या पद्धतीने दोन्ही यंत्रणांना तसं निवेदन देऊ, त्यांच्यावर कारवाई करण्याचं मागणी करू.
नितेश राणे यांनी दिलेल्या धमकीनंतर विरोधक मात्र पेटून उठलेत. माजी आमदार वैभव नाईक यांनी नितेश राणे यांचा समाचार घेत जनतेने या लोकांना वेळीच आवरावे असा सल्ला दिला आहे. त्यासोबतच नितेश राणे हे विकास कामे करत नाहीत, तर नेहमीच दमदाटी करून पैसे वाटून निवडणुका जिंकत आले आहेत. यावेळी रवींद्र चव्हाण यांची साथ नसल्याने राणे धमकी देत असल्याचा आरोप वैभव नाईक यांनी केला आहे.
आजच्या पालकमंत्री नितेश राणे यांच्या भूमिकेवरून असं स्पष्ट झालेलं आहे की हे विकास काम करत नाहीत, नेहमीच दमदाटी आणि पैशाचा वापर करून निवडणुका वारंवार जिंकण्याचा प्रयत्न करत असतात. आज रवींद्र चव्हाण त्यांच्यावर नसल्यामुळे पैशाची त्यांची व्याप्ती कमी झाली आहे, परंतु आता धमकीचं, मागे घेण्याचं, तक्रार करण्याचं हे आता त्यांनी अवलंबलं आहे. खरं तर या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे असलेल्या मुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्रीपद आहे आणि निवडणूक आयोग सुद्धा या जिल्ह्यामध्ये राहिला नाही. जर उमेदवारांना सरसकट धमकी देत असतील, आम्ही जे सांगतोय वारंवार की उमेदवारांना धमकी देतात आणि उमेदवारी मागे घ्यायला सांगतायत, आणि आज त्यांनी भर सभेत सांगितलंय आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे. माझं एकदा इथल्या जिल्ह्यातल्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी या लोकांना वेळीच आवरा, तुम्ही स्वाभिमान असलेल्या उमेदवारांना मतदान करा, तरच या जिल्ह्यामध्ये शांतता राहील, जिल्ह्यामध्ये विकास होईल, नाहीतर या जिल्ह्यामध्ये अशांतता माजेल.